आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. धन्यवाद.
या सगळे पाठीमागे या, या पाठीमागे या. लोकशाही जिंदाबाद, लोकशाही.
जाऊया. आपण मतदान करायला जाऊया. चला सर्वांनी एकत्र गाऊया, आपण मतदान करायला जाऊया. वृद्ध असो की जवान, वृद्ध असो की जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. मतदारासाठी प्रतिज्ञा आहे, सर्वांनी प्रतिज्ञा घेण्यासाठी तयार राहायचं आहे. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. धन्यवाद.
जनजागृतीच्या या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अभिजित राऊत सर, अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आदरणीय अरुणा संगेवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण स्वीप जनजागृती टीमच्या माध्यमातून त्यामध्ये शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी येरमे साहेब आहेत आणि त्यांची सर्व टीम आहे. मी या ठिकाणी स्वीप जनजागृती मोहिमेच्या या यशस्वीतेसाठी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. या रॅलीचा उद्देश हा मतदारांमध्ये जनजागृती करून जास्तीत जास्त मतदान आपल्या अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने करावं यासाठी ही रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी लोकसभा ज्यावेळेला झाली त्यावेळेला आपल्याकडं बासष्ट टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. यावेळेला आपला उद्देश ऐंशी टक्के पेक्षा जास्त मतदान करण्याचा आहे. त्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये तीन लाख एक हजार सहाशे पन्नास एवढे मतदार आहेत. त्या मतदारांच्या प्रत्येक घरोघरी आपण वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या मतदान केंद्राचं ठिकाण आणि आपला मतदार यादीतील क्रमांक त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्येक मतदान केंद्रावर आपले त्या ठिकाणी मतदार सहाय्यता कक्ष म्हणजेच बी एल ओ ही त्या ठिकाणी कार्यरत आहेत, जे की आपल्या मतदारांना सहाय्य करणार आहेत. एकूण सर्वच या कार्यपद्धतीचा उद्देश एकच आहे की ऐंशी टक्क्याच्या वर आपलं मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे. मी या ठिकाणी लोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करतो, आपण कोणाला मतदान करायचंय हा आपला हक्क आहे, मात्र मतदानासाठी प्रत्येकानं पुढे यायचंय आणि ऐंशी टक्क्याच्या वर कमीत कमी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं वोटिंग झालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी एवढ्या भव्य रॅलीचं या ठिकाणी स्वीपची टीम आणि एज्युकेशन डिपार्टमेंट आणि तहसील कार्यालयाच्या माध्यमातून जे आयोजन झालं त्याबद्दल सर्व आयोजकांचे मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला कोणीही आपल्या घरी न थांबता जास्तीत जास्त मतदान करून या लोकशाहीच्या धाग्याचा एक भाग बनायचंय आणि योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी आपण त्या ठिकाणी उत्साहानं सहभागी व्हायचंय असं या ठिकाणी आवाहन करतो आणि सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मतदान जागृतीच्या निमित्ताने ही जी रॅली काढलेली आहे, या रॅलीमध्ये सर्व शिक्षक, मुख्याध्यापक सगळ्यांनी सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांनी पूर्ण वेळ दिला, त्यामुळे सर्वांचे आभार मानून आपणाला यानंतर जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर थांबून मानवी साखळी तयार करायची आणि तिथं आपला समारोप होईल. धन्यवाद.
सर्व टीमच्या मार्गदर्शनाखाली सदरील रॅली ही संपन्न होत आहे. लोहा अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस स्वीप मतदान जनजागृती कार्यक्रम हा सदर शिक्षण विभाग व तहसील कार्यालय कंधारच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे. मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे स्वागत करतो. उपस्थित आहेत.
साहेब इथं राहू द्या, इथं राहू द्या.
संविधानानं दिला हक्क, अहो संविधानानं दिला हक्क, चला करू मतदान.
उपस्थित आहेत.
जनजागृती.
आपल्याला घोषणा द्यायच्या आहेत आणि नंतर सर्वांनी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या रोज बुधवारी आपण ज्या ज्या ठिकाणी कामावर आहात त्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्व मतदारांना एक गोपनीयतेची शपथ द्यायची आहे. कारण प्रत्येकाचं मतदान हे गोपनीय राहिलं पाहिजे. आपण आपल्या बूथवर असो किंवा आपल्या प्रत्येक बूथच्या परिसरामध्ये आपण मतदानाची मतदारांना शपथ द्यायची की आपलं मतदान हे गोपनीय राहिले पाहिजे. म्हणून आपल्याला हा प्रसार आपण ज्या ज्या ठिकाणी जाणार आहात आपल्या गावामध्ये, आपल्या बूथवर व आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेजारी सर्वांना या मतदानाची जनजागृती करायची आहे, त्याचबरोबर गोपनीयतेची शपथ द्यायची आहे. तर या ठिकाणी.
आणि सुविधेसाठी निवडणूक आयोगानं जारी केलेला टोल फ्री क्रमांक एकोणीसशे पन्नास याबद्दल जास्तीत जास्त जनजागृती करायची. एकोणीसशे पन्नास या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही कॉल करून किंवा मेसेजद्वारे तुमचं मतदान यादी भाग क्रमांक, अनुक्रमांक आणि बूथ क्रमांक हे तुम्हाला लगेचच लक्षात येईल. मतदारांना मतदान केंद्रावर जी वेळ लागतो मतदान यादीमध्ये नाव शोधण्यासाठी किंवा क्रमांक शोधण्यासाठी, तर प्रत्येक मतदारांना एकोणीसशे पन्नास या टोल फ्री क्रमांकाबद्दल जास्तीत जास्त माहिती द्यायची आहे आणि जेणेकरून आपल्या नांदेड जिल्ह्यामधील अठ्ठ्याऐंशी लोहा मतदारसंघामध्ये शंभर टक्के मतदान होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. त्यानंतर या तीन दिवसामध्ये आचारसंहिता कक्षाद्वारे आयोजित सी विजिल या ॲपवर आपणास आचारसंहिता भंग जर होत असेल तर त्याबद्दल सुद्धा आपल्याला ती माहिती आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे, तक्रार करायची आहे. विशेषतः जो व्यक्ती सी विजिल या ॲपवर तक्रार करेल त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येणार आहे आणि तात्काळ त्यावर कारवाई होते. यासाठी सर्वांना जनजागृती करणं आपलं कर्मचारी म्हणून आपलं कर्तव्य आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दोन संदेश आपल्याला पाठवायचे आहेत. एक शूट घ्या सर, पूर्ण राऊंड मधला एक शूट घ्या एक एक मिनिटाचा.
बोट दिसले पाहिजे.
सर्वांनी घोषणा द्यायची आहे. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. वाढवू तिरंग्याची शान,
करूया देशासाठी मतदान.
वाढवू तिरंग्याची शान,
करूया देशासाठी मतदान.
छोडकर सारे काम, चलो करे मतदान.
चलो करे पहिले मतदान.
छोडकर सारे काम,
चलो करे पहिले मतदान.
छोडकर सारे काम.
चलो करे पहिले मतदान.
आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. आपल्या अमूल्य मताचे दान
आहे लोकशाहीची शान.
आपल्या अमूल्य मताचे.
हॅलो. रक्ताचे दान केल्याने रुग्णांचे प्राण वाचते. रक्ताचे दान केल्याने रुग्णांचे प्राण वाचते. ज्ञानाचे दान केल्याने विद्यार्थी घडला जाते. ज्ञानाचे दान केल्याने विद्यार्थी घडला जाते. नेत्राचे दान केल्याने मरणोपरांत दृष्टी येते. नेत्राचे दान केल्याने मरणोपरांत दृष्टी येते. अवयव दान केल्याने ऑर्गन प्रत्यारोपण होते. अवयव दान केल्याने ऑर्गन प्रत्यारोपण होते. धान्याचे दान केल्याने आशीर्वाद धन मिळते. धान्याचे दान केल्याने आशीर्वाद धन मिळते. पैशाचे दान केल्याने मनाची श्रीमंती कळते. पैशाचे दान केल्याने मनाची श्रीमंती कळते. अन्नाचे दान केल्याने पोटाची खळगी भरते. अन्नाचे दान केल्याने पोटाची खळगी भरते. वस्त्राचे दान केल्याने गरजूंची लाज झाकते. वस्त्राचे दान केल्याने गरजूंची लाज झाकते. पुस्तक दान केल्याने वाचकास ग्रंथ मिळते. पुस्तक दान केल्याने वाचकास ग्रंथ मिळते. गोमाता दान केल्याने पुण्यफल प्राप्त होते. गोमाता दान केल्याने पुण्यफल प्राप्त होते. कन्येचे दान केल्याने विवाह संस्कार घडते. कन्येचे दान केल्याने विवाह संस्कार घडते. आणि सर्वात महत्वाचे आणि सर्वात महत्वाचे संविधानाने दिलेल्या मताचे दान केल्याने संविधानाने दिलेल्या मताचे दान केल्याने लोकशाही चिरायू राहते. लोकशाही चिरायू राहते. धन्यवाद. जय हिंद.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने अ, आनंदाने मतदानामध्ये सहभागी व्हावं. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. लोकशाहीचा धागा जिवंत ठेवण्यासाठी मतदान शंभर टक्के होणे गरजेचं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मतदानाला जावं आणि मतदान करावं. जय हिंद.
आज शिक्षण विभागाच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये आपल्या सर्व शिक्षक बांधव, खाजगी बांधवांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी सहभाग घेतला आणि अतिशय उत्साहामध्ये रॅली संपन्न झाली.
दिनांक वीस नोव्हेंबर रोजी जे मतदान होणार आहे त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन मी सर्व खाजगी मुख्याध्यापक संस्थेच्या वतीने करतो. सर्वांचे अभिनंदन.